बघा, x या संख्येतून 75% काढून त्यामध्ये 75 ही संख्या मिळवली असता x हीच संख्या मिळते, तर x बरोबर किती? या गणिताला मी असं करून पाहिलं बघा, x ह्या संख्येतून 75% वजा करायचे आणि 75 ही संख्या मिळवायची, म्हणजे मिळणारं उत्तर म्हणजे x ही संख्या. आता हे समीकरण स्वरूप असं मांडलं सरनं, परंतु सरलं काय जमलं नाही. कधी कधी सूत्र समीकरणाचा सुद्धा अवलंब केला तर निरर्थक ठरतो. मग आता तुमच्या पर्यायामध्ये एक 100 संख्या आहे, हे x म्हणजे काय? पर्यायामध्ये दर्शवलेली 100 ही संख्या आणि हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो आहे उत्तर. आता बघा, 100 या संख्येतून हे x म्हणजे 100 आहेत, मग इथं तुम्ही 100 म्हणायचे. 100 या संख्येतून आता बघा, 100 या संख्येतून 75% काढायचे. 75% काय करायचे? काढायचे. कशाचे? तर या 100 चे 75% काढायचे आणि त्यामध्ये 75 ही संख्या मिळवायची, म्हणजे येणारं उत्तर x म्हणजे काय? 100, असा गणिताचा अर्थ. मग आता इथं 100चे 75% किती होता तो? 100 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 75%ची व्यवहार्य अपूर्णांकात मांडणी, 75 छेदस्थानी 100. आता हे 100 100 कटले, 75% किती 100चे? तर 75. मग आता 100 मधून 75% 100चे किती होतात? 75च होतात. 75 वजा करायचे, त्यामध्ये हे 75 मिळवायचे, असं केल्यानं मिळणारं उत्तर काय आहे? 100, असं गणित म्हणत आहे. आता इथं अधिक 75 वजा 75, काटाकाटी का केली? एक संख्या अधिक एक संख्या वजा, त्या संख्या जर सारख्या असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा होत असतो लोप. हे काही गणितीय बारकावे. मग आता इकडं 100 उरले सर आणि इकडं सुद्धा 100 उरले. आमच्या पडताळ्यामध्ये हे गणित बसायला लागलं. प्रश्नाचं उत्तर अर्थात यक्स म्हणजे काय, तर तुमच्या पर्यायातील 100 हे या प्रश्नाचं उत्तर. एखाद्या वेळेस उत्तराची अचूकता, वेळेची बचत साधायची असेल तर पर्यायाचा अवलंब हे उत्तम साधन ठरते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. हे प्रश्न इतके साजेसे सुंदर असे प्रश्न आणता कुठून वाघ सर, अशा कॉमेंट येतात. लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील लेकरं आहेत. पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, PSI, sale tax officer, MPSC, सरळ सेवा वगैरे वगैरे स्पर्धा परीक्षा देणारे मुलं आहेत. दररोज अशा अनेक प्रश्नांचा आम्ही सराव ग्रुपवर करतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या हिताच्या भावनेपोटी मी हे सर्व प्रश्न प्रसारित करतो, अपलोड करतो. तुम्ही सुद्धा शक्य झाले ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.